हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न काढणार आहोत. इथे बघू शकता आपण ही 1.5 इंचाची जी पट्टी आहे हिच्या मापाने पहिले 1.5 इंच एवढं अंतर आपल्याला पेपरवर सोडून घ्यायचं आहे. पेपरच्या बंद बाजूकडनं आपण माप घ्यायला सुरुवात करणार आहोत. 1.5 इंचाची जी पट्टी आहे तिच्यावर आपण मार्क करून घेऊया. 1.5 इंचच एवढं अंतर आपल्याला साईडला सोडायचं आहे जिथे आपल्याला कटोरी वाढवायची. त्यानंतर आपण पूर्ण उंची जी आहे आपल्या ब्लाऊजची, आता जसं हाईट कमी असेल तर 12 किंवा 13 उंची येते, त्याच्यामध्ये आपल्याला 1 ॲड करायचं आहे. आता इथे तुम्हाला टेपवर माप दाखवते. हे बघा, 1.5 इंच बरोबर सुटलेलं आहे. तुम्ही स्केल असेल तर स्केलवर करा, नसेल स्केल तर तुम्ही टेपनी पण माप घेऊ शकता. तर यानंतर आपण बघूया ब्लाऊजची उंची पूर्ण 13 असेल तर आपल्याला पूर्ण उंचीमध्ये 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजे आपल्याला 14वर मार्क करायचं आहे. 13 अधिक 1 हे जे आहे हे मार्जिनसाठी आपल्याला सोडायला लागतं 1 इंच. त्यानंतर आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. आता हे तुम्ही वरतून पण घेऊ शकता किंवा खालून पण घेऊ शकता. सुरुवात जर खालूनच केली तर सगळं परफेक्ट माप घेता येतं. जर 34 छातीचं माप घ्यायचं असेल तर 34च्या चौथा भाग म्हणजे 8.5 इंच येतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचं आहे. 8.5 आणि 2 म्हणजे 10.5 होतात. 10.5वर आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. हे 8.5 इंच आहे, त्याच्या पुढे 2 इंच मोजून घ्यायचं. आधी आपण हा चौकोन पूर्ण करून घेऊया. जर तुम्हाला परफेक्ट लाईन मारायला त्रास होईल तर चारी बाजूला पॉईंट करून घ्यायचे आधी मापावर आणि त्यानंतर स्केलने तुम्ही चौकोन पूर्ण करून घेऊ शकता. जसं आपण खाली 8.5 आणि 2 जसं 10.5 घेतले, 10.5 घेतलं आहे तसंच वरती आपल्याला 10.5वर मार्क करून घ्यायचं आहे. आपण हे जे 1.5 इंच सोडलं आहे पट्टी त्याच्यावर कटोरी कशी वाढवायची ते पण दाखवते पुढे. हे 10.5वर मार्क करून घेऊया. बऱ्याच पॅटर्नमध्ये कटोरी वेगळी करून त्यानंतर वाढवली जाते. आपण डायरेक्ट पेपर पॅटर्नवरच कटोरी वाढवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने सांगते, तुम्ही जसं मी सांगते त्या पद्धतीने पेपर घेऊन बसलात तर तुम्हाला पॅटर्न 100% काढता येईल परफेक्ट. हा आपला चौकोन पूर्ण झालेला आहे. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ टाकायला लेट झालं, पण शिकायचं आहे, थोडं सावकाश शिका.
आता यानंतर आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे आणि मुंड्यावर पॉईंट करून घ्यायचा, मुंड्याचं पण माप घ्यायचं आहे. शोल्डर आपण 2.5 इंच घेतो. जर तब्येत मीडियम असेल तर बारीक मीडियमला 2.5 इंच घ्यायचं. जर तब्येत जास्त असेल, हेल्दी असेल तर आपण त्याच्यामध्ये वाढवू शकतो. वाढवताना फक्त पाव पाव इंचच वाढवायचं. आता हे जे शोल्डर आपण घेतलं आहे 2.5 5.5चं, हे लिहून ठेवा. 28 पासून 28, 30, 32, 34, 36ला 2.5 5.5च घ्यायचं. हा पुढचा गळा आहे, मी 5 इंचाचा पुढचा गळा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हाईट कमी आहे त्याच्यामुळे 5 इंच बरोबर होतो. जास्त मोठा गळा आहे मग ते उतरतं ब्लाऊज पुढे. त्यानंतर मुंढ्याचं माप घ्यायला 5.5चा मुंडा घ्यायचा. 34पर्यंत 5.5, 36 असेल तर 5.75, 38 असेल तर 6, हे लक्षात ठेवायचं. पाव पाव इंचानंच वाढवा, जास्त वाढवू नका. तुम्ही इथे बघू शकता मी 5.5वर टिक केलेली आहे. पुढचा गळा आपला 5 आहे आणि मुंड्याचं माप 5.5 घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण रेष मार्क करून घेऊया मार्किंग. तुम्हाला माझं शिकवणं जर आवडत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. जर काही बदल करायचा असेल तर तसंही सांगा. आता आपण इथे पुढच्या गळ्याला आकार देऊन घेऊया. आकार देताना जो कोपरा आहे त्या कोपऱ्यापासून मध्ये आपल्याला 0.75 इंच मध्ये घ्यायचा आहे. आता टेपचा पुढचा भाग जो आहे तो त्याच्यामध्ये मार्क बऱ्याचदा पाव पाव इंचाचा फरक पडून जातो. तर 1.75, 1 पासून 1.75 पर्यंत म्हणजे 0.75 इंचावर आपण शेप देणार आहोत. तुम्हाला शेप येत नसेल तर तुम्हाला पहिले त्याची प्रॅक्टिस करावी लागेल. इकडे पण आपल्याला पाऊण पाऊण इंचाच्या अंतरानेच घ्यायचं आहे. म्हणजे पहिला आकार जो देणार आहे पुढचा भाग मुंड्याचा तो 0.75 इंचावर द्यायचा. 2 पासून सुरुवात करा आणि त्यानंतर पुन्हा पुढे घ्यायचं आहे 0.75 इंच, म्हणजे जसा पाऊण आणि 1.5 हे एवढं अंतर आपल्याला दिसलं पाहिजे. पाऊण आणि 1.5 त्या पद्धतीने मार्क करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला शेप द्यायचा आहे. सुरुवातीला शेप देणं थोडं अवघड जाईल, पण प्रॅक्टिस केल्यानंतर ते परफेक्ट यायला लागेल. <clears throat> इथे तुम्ही बघू शकता 2-3 वेळेस बघितला व्हिडिओ की तुम्हाला जमून जाईल. नवीन शिकणार असाल तर नवीन व्यक्तीसुद्धा परफेक्ट ब्लाऊज शिकू शकते. हा आकार दिल्यानंतर आता पुढे आपण कटोरी कशी वाढवायची ते बघूया. पेपरवरच आपल्याला कटोरीचं पॅटर्न काढायचं आहे. सगळ्यात पहिले आपण इथून जसं सुरुवातीला 1.5 इंचाचं सोडलेलं आहे तसंही खालच्या बाजूनी वरती आपल्याला 2.25 इंचाचं माप त्याच्यावर मध्ये लाईन मारून घ्यायची आहे. फक्त 2.25 इंच घ्यायचं आहे. इथे मार्किंग करून घेतलं मी 2.25 इंचावर. तसंच दुसऱ्या बाजूने पण 2.25 इंचावर मार्किंग करायची. त्यानंतर हे जे 2 पॉईंट आहे हे जोडून घ्यायचे. पॅटर्न काढताना ह्या सगळ्या वस्तू जवळ घेऊन बसा. हे जे आहे आपण ही लाईन मारली आहे याच्यावरच आपल्याला कटोरीचे पॉईंट द्यायचे आहेत. जिथे 2.25 इंचावर लाईन मारली आहे तिथून वरती 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा. इथे बघा मी कसं देते, एक पॉईंट तिथे 1 इंचावर द्यायचा आहे. हे आपण पेपरवरच कटोरी वाढवतो आहे. आता त्यानंतर आपण ह्या बाजूने म्हणजे उजव्या साईडने आपल्याला एक पॉईंट करून घ्यायचा आहे. आता हे 34चं माप आहे, तर 34च्या मापासाठी किंवा 32च्या मापासाठी 3.5 इंचावर, 32च्या मापासाठी 3.5 इंचावर, 34च्या मापासाठी 34, 36 याच्यासाठी 4 इंचावर आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. इथे आपण एक पॉईंट टाकलाय. हे माप सोडून इकडचा जो डाव्या साईडचा भाग आहे त्याच्या सुरुवातीच्या टोकापासून आपण जो पॉईंट केला आहे तिथपर्यंत आपण टेप आहे ना थोडा फोल्ड करून घ्यायचा. पूर्ण आपण जे 1.5 इंच पट्टी सोडली होती तिथून सुद्धा आपण टेप ठेवून माप ॲड करून घेतलं आहे. आता हा फोल्ड का केला आहे, कारण आपल्याला त्याचा मध्यबिंदू त्याच्यावर एक टिक द्यायची आहे. हे इथे एक पॉईंट करून घेतला. त्यानंतर जो मधला पॉईंट आपण काढला आहे तिथून खालच्या बाजूला तिथे आपल्याला साधारण 1.25 इंचावर एक पॉईंट करून घ्यायचा आहे. हे आपण डायरेक्ट कटोरी वाढवतोय. आता जेवढे पॉईंट आपण काढलेले आहेत त्या प्रत्येक पॉईंटला जोडून घ्यायचा आहे. जो खालचा पॉईंट आहे जो 1.25 इंचावर दिला आहे तो आणि हा 1 इंच वर दिला आहे तो हा जोडून घ्यायचा. त्यानंतर 4 इंचावर पॉईंट दिला आहे तो त्या साईडने जोडून घ्यायचा, उजव्या साईडने.
जसं व्हिडिओ दाखवलं आहे त्याप्रमाणे करा. त्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडने जे कॉर्नरचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटला आपल्याला ह्या साईडनं जोडून घ्यायचा आहे, डाव्या साईडचा. हे सगळे पॉईंट जोडल्यानंतर ते कटोरीचा शेप पूर्ण होईल. पण आकार देण्यासाठी प्रॅक्टिस करा. बऱ्याचदा जर मागं पुढं झालं तर शेप बिघडू शकतो. आता या ठिकाणी काय करायचं, जो पॉईंट आपण गळ्याकडनं दिला आहे तिथून 3 इंचावर तिरपं टेप धरून जिथे 3 इंच पूर्ण येईल तिथे एक छोटासा डॉट टाकून तिथून आपल्याला खाली कटोरीपर्यंत शेप द्यायचा आहे, जिथे आपण 4 इंचावर मार्किंग केली होती. आता मी जर स्केच पेन घेतला आहे तर हे फायनल पॅटर्न आहे आपलं. तुम्ही पेन्सिलनी करा, चुकलं तर खोडून पुन्हा करता येतं. हे तुम्ही इथे बघू शकता. इथे आपण पॅटर्न कटोरीचा पूर्ण केला आहे. तर हा जो आकार आहे ही कटोरी फायनल झाली, याच्यात पुन्हा वाढवायची गरज नाही. त्यानंतर आपल्याला हे पॅटर्न जे आहे वरचा पेपर जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपले 2 भाग तयार झालेले आहेत, एक कटोरीचा आणि एक मुंड्याकडचा. हे आपण कट करून घेऊया. बाही वगैरे वाढवताना आपल्याला पुन्हा दुसरा पेपर घ्यावा लागेल. कट करताना आधी साईडच्या बॉर्डरनीच कट करायचं, त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या शेपमध्ये कट करायचं आहे. जिथे आता आपण मार्किंग केलेली आहे बाहेरची लाईन कट करायची, आतली करायची नाही. ही लाईन कट झाल्यानंतर मागचा जो भाग येणार आहे पेपरचा तो आपल्याला पाठीकडचा भाग असणार आहे आपल्या ब्लाऊजसाठीचा. आता हा गळ्याकडचा भाग कट करून घेऊया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला कळवा. जसा वेळ मिळेल तसं मी टाकणार आहे व्हिडिओ, पण स्टेप बाय स्टेप सगळं डीपमध्ये मी शिकवणार आहे तुम्हाला. ज्यांना आवड असेल, इच्छा असेल ते शिकू शकतात.
आता हे आपण स्ट्रेट कट करून घेतलेलं आहे. कटोरीचा पुढचा जो भाग आहे, ज्या लाईन कट करायच्या बाकी आहे त्या कट करायच्या आधी आपण मागचा पेपर आणि पुढचा भाग जो आपण ड्रॉ केलेला आहे तो वेगवेगळा करून घेऊया. तर 1.5 इंचाची जी पट्टी ठेवली होती आपण ती फोल्ड करून घ्यायची. कट करायची नाही आहे, फक्त फोल्ड करायची. ती आपल्याला मागच्या पेपरवरची कट करायची, ही कट करायची आहे. त्याच्यामुळे ती एक मार्किंग म्हणून मी तिथे फोल्ड करून घेतली. आता हे जे दोन भाग आहे पेपरचे हे आपण वेगवेगळे करूया. आता आपण हे कटोरीचं पॅटर्न जे आहे ते वेगळं करून घेऊया कापून. जिथे आपण लाईन मारली आहे तिथल्या सगळ्या लाईनवरनं कट करायचं. आता हा मुंड्याचा खोल भाग जो आहे पुढच्या साईडनं जे आपण बाही जोडणार, खोल भाग हा कट करायचा. त्यानंतर आपण कटोरीचं पॅटर्न काढून घेऊया. क्रॉस पट्टी पण आपल्याला जी ब्रा पट्टी म्हणतात ती सुद्धा आपल्याला वेगळ्या पेपरवर पॅटर्न काढून कट करायची आहे. हा आपला एक पार्ट तयार झाला आहे मुंड्याकडचा. त्यानंतर ही कटोरी तयार झाली आहे. आता हे आपलं साधं ब्लाऊज आहे. साधं म्हणजे विदाऊट अस्तर. ज्यावेळेस अस्तरचं घेतो त्यावेळेस पण वेगवेगळे काही काही पॉईंट आहे ते लक्षात ठेवा. आपण याच्यानंतर घेऊ आपण अस्तरचं. खूप बडबड केली तर तुम्हाला वाटेल की डिस्टर्ब करता येईल, त्याच्यामुळे मी सावकाश पद्धतीने सांगते. आता हा बघा बॅक जो पाठीकडचा भाग आहे, आपण ही फोल्ड केली होती, हे आपल्याला कापून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. आणि हा वरचा जो मागचा गळा आहे त्याला आपण वाढवू शकतो. आता हे थोडंसं दाबून प्रेस करून घ्या म्हणजे व्यवस्थित कट करता येईल. तुम्ही कात्रीने पण कट करू शकता.
हा आपला पॅटर्न मागचा बॅक तयार झाला आहे. तर इथे आपण गळ्याला वाढवू शकतो जसं तुमच्या आवडीनुसार. हा मी घेतला होता साधारण 5.5चाच आहे, सॉरी 5चाच आहे. आता आपल्याला जर 6चा घ्यायचा आहे, 7चा घ्यायचा, त्या पद्धतीने तुम्ही माप घ्या. जर हाईट कमी असेल तर मागचा गळा पण खूप जास्त घेऊ नका. आता हे थोडं वयस्कर व्यक्तीचं ब्लाऊज आहे, त्यांचे जरा साधेच असतात, त्यामुळे आपण इथे मी 6चा गळा घेतलेला आहे. तर 6चा गळा घेताना आपण वरचं शोल्डर जे 2.5चं घेतलं होतं तसं 2.5 आणि 1 इंच, 5ला 1 इंच वाढवून 6चा असा पूर्ण शेप देऊन घेऊया. आता शेप देताना पूर्ण गळ्यापर्यंत <clears throat> cut करायचं नाही आहे आपल्याला, फक्त त्या पॉईंटपासून तुम्ही बघा मी केवढी लाईन मारली, अगदी छोटीशी स्ट्रेट एक लाईन रेष ओढून घ्यायची आहे. आता त्यानंतर इथे बघू शकता 0.75 इंचावर डॉट करून तो शेप पूर्ण करून घ्यायचा. आणि कोणाकोणाला जर वन पीस वगैरे शिकायचे असेल तर ते पण सांगा, आपले ब्लाऊज नंतर आपण वन पीस पण चालू करू. पण कमेंट करा, कमेंट केल्यामुळे मला समजते की तुम्हाला माझं शिकवणं आवडतं आहे. तर हा शेप दिला आहे आपण, तो कट करून घेऊया. हा आपला पाठीकडचा भाग तयार झाला आहे. हे 3 पार्ट आपण तयार केले. आता पुढचा पार्ट घेऊया. आता यावर आपण बाही पहिले कट करून घेऊया. बाहीसाठी बाही लांबी तुमच्या आवडीनुसार जेवढी असेल तेवढी घ्यायची. म्हणजे कोणी कोणी अगदी 4-5चंच वापरतं किंवा कोणाकोणाला मोठी लागते 8, 9, 10ची. आता आपण जी बाही घेणार आहोत ती <clears throat> 7 इंचाची बाही आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच आपल्याला ॲड करायचं. 7 आणि 1.5 8.5 होतं. 8.5वर आपण एक मार्किंग करून घेणार आहोत. ही 8.5वर आपण एक मार्किंग केली. ही झाली बाही लांबी पूर्ण. हे दोघी साईडनं आपण 1.5 इंच जे सोडले दोघी साईडनी फिटिंगसाठी वगैरे त्याच्यासाठी लागते, म्हणून 1.5 इंच आपण याच्यात ॲड केले. पूर्ण उंची अधिक 1.5 इंच. त्यानंतर आपल्याला इथे छातीचा चौथा भाग म्हणजे 8.5 इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. याच्यामध्ये कुठलंच ॲड करायचं नाही, 8.5 इंचावर मार्किंग करायची. जो छातीचा चौथा भाग येईल तेवढंच आपल्याला तिथे रुंदी घ्यायची आहे.
त्यानंतर आपण ते जोडून घेऊया. वरतून पण 8.5 इंचावर पॉईंट करून घ्या, म्हणजे लाईन ओढायला सोपं जाईल. आता हा चौकोन पुन्हा पूर्ण करून घ्यायचा. बऱ्याच मुलींना की म्हणजे लेडीजला ब्लाऊज पूर्ण येतं पण बाहीचा आकार द्यायला अवघड जातं, तर आपण हे सोप्या पद्धतीने शिकूया आकार कसा द्यायचा. आता हा आपला चौकोन पूर्ण तयार झालेला आहे. त्यानंतर आकार देण्यासाठी वरतून खालच्या बाजूला जसा मी टेप ठेवला आहे तुम्ही बघू शकता, वरतून खालच्या बाजूला आपल्याला साधारण 2.5 इंचावर 1 2 2.5 इथे मी माप लिहिलेलं आहे बघा. 32 साठी 2.5 घ्यायचं, 34 साठी 2.75 घ्यायचं. 2.75 इंच आपला 34चा ब्लाऊज आहे, 2.75 इंचावर आपल्याला पॉईंट करून घ्यायचं. आता हे छोटे छोटे पॉईंट जे मी तुम्हाला देते, नोट्स म्हणा हवं तर, ते तुम्ही एका वहीत छान टेलरची एक वही करा आणि त्याच्यामध्ये लिहून ठेवत जा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही डायरेक्ट शिवायला घ्याल त्यावेळेस तुम्हाला ते सोपं पडेल. ह्या बाजूने पण 2.75 इंचावर एक मार्क करून ही लाईन पूर्ण ओढून घ्यायची पहिले. त्यानंतर आता हा वरचा भाग आहे तो क्रॉसमध्ये आपल्याला दोघं पॉईंट जोडून घ्यायचे आहे. मी जशी स्केल ठेवली त्या पद्धतीने बघा, ही मधली लाईन ओढायची. ही लाईन ओढल्यानंतर आता टेपनं आपल्याला शेप देण्यासाठी टेपचा वापर करावा लागेल. हे पूर्ण याच्यावर टेप ठेवून आता इथे बघता तुम्ही 9 इंच दिसते, याच्यामधून टेप आपल्याला फोल्ड करायचा आणि त्याचा मध्य पॉईंट जो आहे त्याच्यावर एक मार्किंग करायची, पुन्हा एक फोल्ड द्यायचा, पुन्हा तिथे एक मार्किंग करायची. म्हणजे आपल्याला त्या मधल्या भागाचे 3 मध्ये पॉईंट द्यायचे आहे. 2 दिले. आता इकडच्या बाजूने टेप पुन्हा असा मध्यावर ठेवून फोल्ड करून एक पॉईंट द्यायचा आहे. येत आहे का लक्षात तुमच्या? हे 3 पॉईंट आपले तयार झालेले आहेत. आता मधला जो पॉईंट आहे तिथे बघा एकच्या मार्किंगवर ठेवून दोघी साईडनं अर्धा अर्धा इंच आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आपण हे अर्धा अर्धा इंचाचंच माप घेतलं आहे. अर्धा अर्धा इंच हा शेप देण्यासाठी आपल्याला दोघी साईडनं मार्किंग डॉट टाकायचं. आता शेप देण्यासाठी जे स्टार्ट केलं आहे पहिला पॉईंट सोडून जो आपण अर्धा इंचावर दिला आहे तिथून आणि मधल्या लाईनचा शेवटचा पॉईंट इथून आपल्याला हा गोल आकार द्यायचा आहे.
आणि खालच्या बाजूने पण मधल्या पहिल्या पॉईंटपासून हा अर्धा इंचाचा आणि त्यानंतर शेवटचा टोक, याला असा आकार द्यायचा. हे पेन्सिलनं दिलं सुरुवातीला चुकलं तरी काय हरकत नाही. त्यानंतर डार्क करून घ्यायचं आणि मग कट करायचं. समजली का आपण बाही कशी तयार केली, बाहीचा आकार. आता त्यानंतर 1 इंच जो आहे आपल्याला साधं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला पट्टी फोल्ड करावी लागते हात शिलाईसाठी आणि इथून पण आपल्याला 1 इंच कमी करायचं. आता 1 इंचावर आपण पहिले एक फोल्ड करून घेऊया खालून, जी आपल्याला हात शिलाईची पट्टी तयार करायची. ही 1 इंचावर लाईन मारून, लाईन मारल्यामुळे काय होतं की फोल्ड व्यवस्थित येतो करता, आपण त्या मार्किंगवर बरोबर फोल्ड करतो. हे बघा, तुम्ही बघू शकता बरोबर 1 इंचावर आपण लाईन ओढलेली आहे. आता ही अशी फोल्ड करून घ्यायची. त्यानंतर 1 इंच आतमध्ये घेऊन आपल्याला क्रॉस कट द्यायचं आहे. हा 1 इंचमध्ये टाकली पॉईंट आणि हा क्रॉस कट. जास्त बाहीचं टोक कट नाही झालं पाहिजे, थोडं बाहेरून घेतलं तरी चालेल. हा आकार आपला पूर्ण झाला आहे. आता हे आपण कट करून घेऊया. फोल्ड तसाच ठेवायचा 1 इंचाचा जो आपण आतमध्ये फोल्ड केलेला आहे. त्यानंतर हा क्रॉस कट करायचा आणि बाहेरच्या बाजूचा जो भाग आहे पहिले तो कट करायचा. हा बाहेरून जो कट केला आहे तो आपल्या बाहीच्या मागच्या बाजूला जाईल आणि त्यानंतर हा पुढचा आकार जो आहे तो कट करायचा. हे फिटिंगमध्ये होऊन जातं पॅक, फिटिंग व्यवस्थित होते, मागे पुढे टोकं जात नाहीत फिटिंग केल्यानंतर. आता हा मागचा भाग आहे आणि हा पुढचा भाग आहे. मागचा कट नाही करायचा आपल्याला. पुढचा पेपर वरती उचलून जो आपण आतमध्ये शेप दिलेला आहे खोल, तो खोल भाग कट करून घ्यायचा. त्यानंतर आता हा आपला तिसरा पार्ट तयार झालेला आहे. पुढे आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. क्रॉसपट्टीसाठी जो पेपर आहे, आता क्रॉसपट्टीचं माप जे आपण घेणार आहे ते लक्षात ठेवा. डावीकडून 3.5 आणि उजवीकडून 3 अशी 3.5, सॉरी उजवीकडून 2.5 म्हणजे 3.5 2.5ची आपल्याला पट्टी तयार करायची. मग तुम्ही डायरेक्ट 3.5 2.5ची पट्टी तयार करा. मी तुम्हाला दोघी पद्धतीनं सांगते. इथे मी 3.5वर एक पॉईंट करून घेते.
हा 3.5वर आपण एक पॉईंट टाकूया आणि ह्या बाजूनी पण 3.5. आता याच्यामध्ये लांबी केवढी घ्यायची, याच्यामध्ये आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच म्हणजे 9 इतकं आपल्याला 8.5 अधिक अर्धा म्हणजे 9 इंचावर आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. हा 3वर मी पॉईंट टाकला म्हणजे हे 3 3 झालं, पण आपल्याला 3.5 आणि 2.5 अशी मार्किंग घ्यायची आहे. त्याच्यामुळे हा तर मी चौकोन एक दाखवला. त्यानंतर अजून एक पद्धत सांगते. 2.5वर एक पॉईंट द्यायचा दोघी साईडनी 2.5-2.5 इंचावर मध्ये रेष ओढून घ्यायची आणि त्यानंतर साधारण 3-3.5 इंच सोडून आपल्याला शेप द्यायचा आहे 1 इंच वर, फक्त डाव्या साईडने. 3.5 इंचावर मी पॉईंट करून घेतला आणि हा जो आहे वरचा 1 इंच तर इथपर्यंत आपल्याला तो पॉईंट क्रॉसमध्ये जोडून घ्यायचा. तुम्ही बघू शकता बरोबर तिथपर्यंत आपला पॉईंट. हे 3-3.5 झालं तरी काही अडचण नाही, थोडंसं मागे पुढे इथे काही अडचण येत नाही. त्यानंतर ही आपली क्रॉस पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता तुम्ही साधं ब्लाऊज तर बघितलंच असेल, साधं ब्लाऊज जोडतानाही आपण कसं जोडलंय. इथे अडीचच्या मापावरून कटिंग करून हा याला योग्य शेप देऊन 3.5चा तिथपर्यंत कट करून घ्यायचा आणि हा आपला पाचवा भाग ब्लाऊजचा तयार झालेला आहे. टोटल 5 पार्ट तयार होतात, मुंडा, कटोरी, पाठीमागचा भाग, क्रॉसपट्टी आणि बाही. आता आपण हे पॅटर्न जे आहे हे एका ब्लाऊजवर ठेवून कट करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीनं लाईक करायला विसरू नका.